पुना, आज पोलिसांनी पुन्हा तीन दिवसाची वाढीव पोलीस कोठडी मिळण्याकरिता न्यायालयात अर्ज केला रिमांडा मनीषा मुसळेला सादर केलं त्याच्यामध्ये प्रामुख्याने आज तपास अधिकाऱ्याने नऊ मुद्दे मांडले त्याच्यामध्ये त्यांचं म्हणणं असं होतं की मनीषा मुसळे यांच्या खात्यावर आठ चार बावीस ते दोन हजार डिसेंबर दोन हजार चोवीस या कालामुळ कालावधीमध्ये एकूण एकोणचाळीस लाख रुपये हे तिच्या खात्यामध्ये आलेले आहेत त्याच्या अनुषंगाने तपास करायचा आहे आणि तसंच एक सत्तर लाख रुपये तिने इन्कम टॅक्स रिटर्नमध्ये दाखवलेलं नाही हे तिच्या खात्यावर होते त्या अनुषंगाने तपास करायचा आहे आणि काही चार पाच साक्षीदार ते सांगतायत की त्यांच्याकडे तिनं रोख रक्कम दिली आणि त्यांनी त्यांच्या खात्यावर पैसे भरले त्यामुळे ते आर्थिक गैरव्यवहाराच्या अँगलने तपास करायचा आहे आणि पुन्हा अजूनही आज नवीन मुद्दा आणला की या मनुष्य अधिकार कमी केल्यामुळे तिनं डॉक्टर साहेबांना बदनामी करते अशी धमकी दिली त्या अनुषंगाने तपास करायचा आहे बदनामी करते अशी जमती त्या अनुषंगाने तपास करायचा असे टोटल नऊ मुद्दे त्यांनी माहिती त्याच्यावर आम्ही हरकत घेतली हरकत मुळात म्हणजे तेवीस चार दोन हजार पंचवीसचा जो रिमांड रिपोर्ट होता त्याच्यामध्ये त त्या रिमांड रिपोर्टमध्ये स्पष्टपणे नमूद होतं की आर्थिक व्यवहाराच्या अनुषंगाने तपास झालेला आहे हॉस्पिटलचे कॅशियर हॉस्पिटलचे कॅशियर आणि इतर जे कर्मचारी आहेत त्यांच्याकडे त्यांचे तपासकीने घेतले तपास चालू आहे आणि तेवीस तारखेला या सर्व मुद्दाऱ्याच्या आधारावर युक्तिवाद करण्यात आला होता त्यावेळेस दोन दिवस दो वाली वाढीव पोलीस कोठडी दिली होती मुळात आर्थिक व्यवहाराच्या विषयाने तपास झालेला होता त्यामुळे तेच तेच मुद्दे पुन्हा आले हे आम्ही बाब न्या न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिली आणि त्याच्यानंतर न्यायालयाच्या मी असं आणून दिलं की मुळात ही केस आहे आत्महत्येच प्रवृत्त केलं आणि त्याचा बेस जो होता की सतरा चारचा जो ईमेल पाठवला होता मनीषा मुसळे यांनी डॉक्टरसाहेबांना त्या मेलला व्यथित होऊन त्यांनी आत्महत्या केली आता तो बेलचा जर मथळा बघितला त्यात आर्थिक गैरव्यवहाराचा किंवा आर्थिक आरोप असे डॉक्टर साहेबांनी कधीही केलेले नव्हते किंवा ज्यावेळेस फिर्यादीने फिर्याद दाखल केली त्याच्यामध्येही त्यांचं कुठं असं म्हणणं नव्हतं की मनीषा मूसळेने जो आर्थिक व्यवहार केला त्याच्यामुळे ते आत्महत्या केले मुळात आर्थिक गैरव्यवहार हा विषय आत्महत्ये संलग्न कुठलाही प्रकारे नाही आहे आणि स्पष्ट सांगायचं झालं तर मनीषा मूसळीने कोणताही आर्थिक व्यवहार केलेला नाही आहे कर्मचाऱ्यांबरोबर काही टेक टेकवते म्हणजे ती त्यांना उसमी द्यायची त्यांच्याकडून परत घ्यायची तिला गरज लागली तर ती परत मागायची हा असा विषय होता पण अकाउंटवर काहीतरी पैसे दिसतात त्यामुळे आर्थिक गैरव्यवहार असण्याची शक्यता आहे या अनुषंगाने तपास करत आहेत आणि आर्थिक गैरव्यवहाराचाही आत्महत्येशी संबंध असू शकत नाही याचं कारण म्हणजे डॉक्टर साहेबांचं फायनान्शियल बॅकग्राऊंड जर बघितलं बरेचसे हजारो कोटींचे ते मालक असतील आणि अशा परिस्थितीत एका कर्मचाऱ्याच्या तिस्चाळीस लाख रुपये त्यांच्या म्हणण्याप्रमाणे त्यांनी तर काय अपार केलं नाही पण तिस्चाळीस लाख एवढ्या छोट्याशा रकमेमुळे त्यांना मानसिक त्रास झाला आणि त्यांनी आत्महत्या केली असं होऊ शकणार नाही आणि या मनुष्या तिनं जोपर्यंत म्हणजे डॉक्टरसाहेब हयात येत होते आणि कामावर होती या कधीही या पिरियडमध्ये कधीही डॉक्टरसाहेबांनी ज्या आर्थिक अपराबद्दल कधी आरोप केलेला नाही आहेत किंवा कसली नोटीस दिलेलं नाही हे सगळं आता अचानकच ते नव्याने मुद्दे काढतात जसं आम्ही सुद्धा सांगितलं की मुळात जो त्यांनी आमच्यावर आरोप केला आहे की त्या तथाकथित मेलमुळे साहेबांनी आत्महत्या केली हे त्यांनासुद्धा पटत नाही आहे की या कारणामुळे आत्महत्या होऊ शकत नाही त्यामुळे नवीन नवीन हे त्यांनी मार्ग काढत आहेत की आर्थिक व्यवहार आर्थिक व्यवहार असावा का वगैरे वगैरे त्याच्यानंतर आर्थिक व्यवहाराच्या विषयी सुद्धा प्रश्न उपस्थित केला की त्याचा काय संबंध आहे आणि हा विषय न्यायालयातला झाला आणि त्याच्यानंतर अजून एक त्यांनी नवीन विषय आणला की मनीषा मोसण्यांनी बदनामी करतो म्हणून दमदाटी केली मुळात जो ईमेल बघितला आपण ईमेलची प्रत पोलिसांजवळ आहे आणि आम्हाला ज्याप्रमाणे माहिती आहे त्या संबंध ईमेलमध्ये सतरा तारखेच्या कुठेही बदनामी करते असं वाक्य नाही आहे नाही फिर्यादीच्या फिर्यादीमध्ये आहे की मनीषा डॉक्टर डॉक्टरसाहेबांना बदनामी करते के करते अशी दमदाटी केलेली होती त्यामुळं जो मेल होता त्यांनी तिची व्यथा मांडली होती मालकाजवळ आणि त्याच्यामध्ये काय होतं की किंवा मला त्रास होतो आहे आणि मला यातून मुक्तता करा किंवा मी आत्महत्या करा असं काय तर तो मथळा आहे पण त्याच्यामध्ये कुठेही डॉक्टर साहेबांना त्रास मानसिक त्रास देण्याचा उद्देश दिसून येत नाही त्यामुळे बदनामी करते हा नवीन विषय आज न्यायालयासमोर पहिल्यांदाच आलेला अशी बी केस नाही आणि नाही डॉक्टर साहेबांचा विषय होता त्याच्यानंतर बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक सबस्क्राईब व बेलायकॉन दाबायला विसरू नका धन्यवाद